रायगडचं पालकमंत्रीपद शिंदे सेनेला मिळावं अशी मागणी शिंदे सेनेचे नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंतांनी केली. तसंच जानेवारी 2026 मध्ये पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून Shinde Sena आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. शिंदे सेनेकडून मंत्री भरत गोगावले हे पालकमंत्रीपदासाठी आग्रही आहेत.
पालकमंत्रीपद हे शिवसेनेला मिळालं पाहिजे असा आग्रह करणारा मी शिवसैनिक आहे. परंतु याचा निर्णय Eknath Shinde साहेबांनी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी बसून घ्यायचा आहे आणि तो त्यांनी लवकरात लवकर घ्यावा ही तुमच्या मार्फत मी त्यांना विनंती करतो.
नवीन वर्षात तरी सुटेल काय तो प्रश्न?
2026ला हा प्रश्न सुटावा, म्हणजे पहिल्या जानेवारीमध्येच, अशी माझी तिन्ही नेत्यांना विनंती आहे तुमच्या मार्फत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.